प्रहार ऑपरेशन मोहीम यशस्वी होत असल्याने ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकाला आता समाधान वाटत असले तरी पिंजरसारख्या ग्रामीण भागातील पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था शाबूत ठेवण्यासाठी मनापासून प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणे गरजेचं आहे, असं मत महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे पिंजर अध्यक्ष प्रदीप दत्तारामजी गावंडे यांनी व्यक्त केले. आज पोलिसांच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत, हे सुद्धा सर्वसामान्य नागरिक मान्य करत आहे. पोलिसांच्या जबाबदाऱ्या पाहता त्यांच्या पगारात राज्य सरकारने निश्चितच वाढ करावी, असंही लोकांचं म्हणणं आहे. परंतु पिंजरसारख्या आदर्श गावात असा इचुकाटा पोलीस कर्मचारी असल्यामुळे नागरिकांच्या मनात दहशत निर्माण झाली आहे. आपल्या आदर्श वर्दीचा अभिमान ठेवावा आणि ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांशी चांगले संबंध पोलिसांनी प्रस्थापित करावे. जनतेसोबत चांगले वर्तन, चांगले संबंध पोलिसांनी प्रस्थापित करावे आणि चांगले वर्तन ठेवावे आणि जनतेनेही पोलिसांना सहकार्य करणे हेही तेवढेच गरजेचं आहे. परंतु काही लोकांकडनं खाकी वर्दीचा भंगसुद्धा केला जात असल्यामुळे नाराजी व्यक्त केल्या जाते. बेशिस्तीत आणि कायद्याचा भंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांची गावकरी आणि तंटामुक्ती समिती अजिबात गय करणार नाही, असं महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रदीप गावंडे म्हणाले. त्यासाठी पोलिसांनी आणि गावातील सर्व नागरिकांनी एकोप्याचे संबंध ठेवणे गरजेचं आहे. मात्र सरकारी काम करत असताना नशेत राहून लोकांना धमक्या देण्याचं काम करणाऱ्यांची अजिबात गय केलं जाणार नाही. प्रामाणिक पोलिसांना सहकार्य करावे आणि असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला धडा शिकवावा, अशी मागणी सुद्धा महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रदीप दत्तारामजी गावंडे यांनी व्यक्त केली आहे. गाव पातळीवर गावातील प्रमुख कार्यकर्ते अनेक वादाच्या घटना जागेवर मिटवण्याचं काम करतात, त्यामुळे गावात शांतता नांदत आहे. मात्र बेशिस्तीत आणि असभ्य वर्तन करणाऱ्या पोलिसांची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अजिबात गय करू नये, त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करावी, असंही तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रदीप गावंडे म्हणाले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.